इथून हां
ते गडबडीत मी हे केलं.
धर, स्टार्ट करा आता परत. आज आपण जाणार आहोत माटवण गावाजवळ. हे माटवणचे शेतकरी आहेत आणि हे माटवणचं मंदिर आहे. हे मंदिर बघितलं, माटवण गाव जसं वीटभट्टी इथे जास्त प्रमाणात लावल्या जातात. काही शेतकरी आहेत. शेतकरीमध्ये मूग, मटकी, चवळी, वाटाणा, हरभरा असे पीक घेतले जातात. इथे बारमाही पीक असतं. हे मंदिर आहे गावदेवीचं. हे गावदेवी मंदिरामध्ये काही लोक ते राहत आहेत आणि इथे वीटभट्टीचा व्यवसाय हा मोठ्या प्रमाणात केला जातो. या शेजारी वीटभट्टी आहे. आपल्यासारख्या समा जमाती आहेत, त्या जमाती या वीटभट्टीवर काम करतात आणि हा वीटभट्टीचा व्यवसाय पिढ्यानपिढ्या इथे चालत आलेला आहे. हे गाव आता आपण जवळपास ह्या गावाजवळ पोहोचत आहोत. या गावाची गावाचा रस्ता हा डांबरी आपल्याला दिसतोय. स्टॉप कर. आज जवळजवळ आपण ह्या माटवण गावाजवळ आलेलो आहे. हे माटवण गावाची घरं दिसत नाहीत, पण या झोपडीमध्ये हे घर आहेत. इथे पाण्याची विहीर, या विहिरीमध्ये विहिरीतून आपण इथले माटवण गाव इथले लोक पाणी नेतात.
हा समृद्ध झालं.
चवळी आहे, अशी घरं निर्माण केलेली आहेत. हे बघा, हा पावटा आहे आणि ही ह्या घरांची सुरुवात आणि ह्या गावाची सीमा. ते ग्रामपंचायत कार्यालय आहे. या ग्रामपंचायत कार्यालयापासून इथे अनेक लोकांची एकोप्याने इथं.